असं आहे ते. पण आपल्याला दुःख नाही. माझ्या पराभवाने इतक्या गोष्टी मी साध्य केल्या. गणेशचा पराभव झाला, मी शांत झालो. लोकसभेचा पराभव झाला, मी बाकीच्या लोकांचा कार्यक्रम लावून टाकला. जे स्वप्न खासदार साहेबांनी पाहिले होते सगळे मी पूर्ण करून टाकले. कारखाना नवा झाला. या सगळ्या गोष्टी आणि विशेषतः आपल्या तालुक्यासाठी, शहरासाठी वेळ देता आला. दिवसेंदिवस आपले मुलं परत एकत्रित आले. हे सगळी विस्कळीत घडी बसवायला जो त्रास मला झाला, मी लोकसभेनंतर आल्यावर पाहिलं की राहाता इतका विस्कळीत झालेला होता, म्हणलं काही खरं नाही.
M I D C M I D C M I D C.
सगळेच कामं करू शकलो आपण मतदारसंघासाठी. आता टोटल लक्ष आपण ठेवू शकतो. तर मला विश्वास आहे की आपण सर्वजण आपल्या या निवडणुकीमध्ये सगळ्यांच्या आशीर्वादाने, कोण उमेदवार आहे, काय उमेदवार आहे, काही लोकांना उमेदवार चालत नाही, काही लोकांना व्यक्ती चालत नसेल, काही लोकांना काय करायचं असेल, हा आपल्या चर्चेचा मुद्दा नाही. आपल्याला काहीच करायचं नाही, चर्चाच करायची नाही. आतमध्ये गेल्यावर तीन कमळ दाबायचे, बाहेर यायचं, विषय संपला. कोण काय नाव वा वरती कोण दिसते, खाली कोण दिसते, काय नाही, फक्त कमळ शोधायचे, नाव सुद्धा वाचायचं नाही. कमळ कमळ शोधायचं आणि बटन दाबायचं. फोटो साहेबांचा आहे, निवडून हे येणार आहे आणि पळणार मी आहे, त्यामुळे अजिबात विचार करायचा नाही. हे कोणी उमेदवार नगरसेवक झाल्यानंतर तुमच्याकडे आले नाही आले काही फरक पडत नाही. मी तुमच्यामध्येच येणार, तुमचेच प्रश्न सोडवणार आणि दुसरं कोण करू शकते. तर त्यामुळे आपण सगळे एका विश्वासाने, एका दिलाने, ही संधी बऱ्याच वर्षानंतर आलेली आहे आणि मी तुम्हाला आजही स्टॅम्प पेपर लिहून द्यायला तयार आहे. जे मी पाहतो आणि जो विश्वास मला आहे की एकवीस झिरो म्हणजे एकवीस झिरोच या राहत्यामध्ये होणार, शंभर टक्के होणार. कधी कधी सत्ता जाणं पण फायदेशीर राहतं. लोकांना कळतं की अरे बाबा हे गडबडच नको, आपण आता काही सगळ्यांना आपण आवडतो असंही नाही. एक विरोधक मला भेटला, मी त्याला विचारलं, अरे भाऊ तू एवढे भाषण ठोकू राहिला माझ्या विरोधात, तू मतदान तरी कोणाला टाकणार आहे? ते म्हणे मतदान तर तुम्हालाच टाकणार आहे. म्हणलं का बरं? ते म्हणे कसं आहे दादा, आम्ही जेव्हा मत आम्ही किती भाषणं करू पण मतदानाला आम्ही जेव्हा जातो आणि बटन दाबायची वेळ असते तेव्हा आम्ही हा विचार शेवटच्या टप्प्यात करतो की उद्या जर माझ्या मुलीला सुरक्षित ठेवायचं असेल, माझ्या परिवाराला सुरक्षित ठेवायचं असेल, गुन्हेगारी संपवायची असेल तर पर्याय काय? आणि डोळे बंद करून जेव्हा प्रश्न विचारतो तेव्हा नामदार साहेबांचा चेहरा दिसतो आणि बरोबर कमळच दाबलं गेलं, त्यामुळे पर्याय नाही. हे विरोधकाचे उत्तर आहे. ही विषाची परीक्षा राहत्याने घेऊन पाहिलेली आहे. आपले अंतर्गत मतभेद, वाद हे कोणाच्या कामाचे नाही. त्यामुळे हा वाद मिटून मन मोठं ठेवलं पाहिजे जीवनामध्ये. आपण मन मोठं ठेवून सगळ्यांना माफ केलं.
आपण कोणाचा आकस धरत नाही. आज आपण ज्या पदावर बसलेलो आहोत, आज जिल्ह्यामध्ये अशी परिस्थिती आहे, जेवढ्या राजकारणामध्ये विखे पाटील परिवारावर एवढं कधी वर्चस्व असलेली परिस्थिती आमची कधी झालेली नाही. पण तरी सुद्धा आपण जे लोकांची वाईट काळ आलेला आहे राजकीय, त्यांना पण आपण आधार देण्याचं काम केलं. आपण त्यांना म्हणतो संपला विषय, कोणी माझा शत्रू नाहीये. हा मनाचा मोठेपणा दाखवला तर माणूस मोठा होतो. हा संघटनेने उमेदवार दिलाय, उमेदवार कोण आहे, काय आहे, त्याचे अवगुण दुर्गुण हा चर्चेचा मुद्दा नाही. संघटनेचा उमेदवार आहे, संघटनेसाठी करायचंय, मतदान टाकायचंय. तुम्ही कोणासाठी पळत नाही, तुम्ही फक्त आणि फक्त नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांसाठी पळताय, सुजय विखेसाठी पळताय आणि माझ्यासाठी हे मला करून पाहिजे. जो जे नाव, जो विश्वास या प्रभाग दोन वर आहे, प्रभाग दोन ची लीड ही शेवटपर्यंत तुटली नाही पाहिजे. हे काम आपल्याला या प्रभागामध्ये करायचे, ही विनंती करायला मी तुमच्याकडे आलोय.
राहाता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.